मंत्र्यांनी दिलेल्या आदेशाच्या नंतर आता ते ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, मला वाटतं अधिकारी ऐकतील.
पण जिल्हाधिकारी सुद्धा सातत्यानं, सध्याचे पालक जिल्हाधिकारी ते सातत्यानं फिरून फिरून येतात.
आमदार धस हे यांनी जाण्यापूर्वी असं सांगितलं होतं की गैरव्यवहाराची सीडी आम्ही अजित पवारांना देणार आहेत. गैरव्यवहाराची सीडी वगैरे किंवा पेनड्राईव्ह असं देण्यात आलंय का काही?
नाही, आता त्या डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये तसा विषय झाला नाही, पण इथं जर कुणी डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये कुणाला एकाला कॉर्नर करून कुणी बोललं तर आम्ही गप्प बसणार नाही. आणि जिथं म्हणलं की कुणी दहशत आहे तर आम्ही त्याला उत्तर दिलं, दहशत कुणाची त्याचं उत्तर द्या. त्याच्यामुळे जिथं माजी पालकमंत्री म्हणले की इथं अधिकाऱ्यावर दहशत आहे, मग कुणाची दहशत आहे, मग त्याच्यावर थोडी झाली बाचाबाची, तर त्याच्यावर बैठक संपली.
नाही, पण पण शेवटचा शेवटचा किस्सा काय होता की कळतंय असं की सुरेश धस यांनी उठून माजी पालकमंत्र्यांना काहीतरी प्रश्न विचारला आणि त्यानंतर अजितदादांनी बैठक सोडून निघून गेले.
नाही नाही असं प्रश्न वगैरे काही विचारला नाही. ती बोलत होते आणि ती बोलत असताना त्यांनी थोडंसं सांग वेगवेगळ्या पद्धतीनं मांडलं गेलं. त्याच्यावर त्याच्यावर मी आणि सुरेशांना एके बाजूने बोलत होतो, ती ती एका बाजूने बोलत होते. बघा, हा जो विषय आहे तो मीटिंग मधला जो विषय झाला त्याच्यात एकच विषय होता की तुम्ही जे म्हणता तरी अधिकाऱ्यावर दहशत आहे, बीडचा बदनामी करू नका. बीडची बदनामी कोण करतंय? आम्ही मर्डर करतोय का? आम्ही चोऱ्या करतोय का? आम्ही राखेचा धंदा करतोय का? आम्ही खंडणी मागतोय का? आम्ही गुटखा चालवतोय का? मटका चालवतोय का? आम्ही काय करतोय बदनामी जिल्ह्याची? जिल्ह्यामध्ये जी सत्य परिस्थिती जे करतात ती आम्ही जे जनतेसमोर आणायचं काम करतो. आमचा संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या झाली त्याला न्याय मागतो, हे आम्ही बदनामी करतो. त्याच्यामुळे मग त्याच्यामुळे थोडी बाचाबाची झाली. आता ती विषय मीटिंगच संपली.
ती शांततेत झाली, त्याच्यामुळेच तुम्हाला काही त्याच्यात सापडत नाहीये. शांततेत झाली, साहजिक आहे. बैठक म्हणल्यावर विधानसभेत काही वादळी नसतात का? विधानसभेचे अधिवेशन आमदार बोलतात, चर्चा करतात, अधिकाऱ्यांनी हे केलं नाही ते म्हणतात. तसं तर एखादा अधिकारी आपला बोलतोच, तशाच पद्धतीची झाली. मला काही वेगळी बैठक झाली असं वाटलं नाही. इतके वर्ष मी डीपीसीच्या बैठका अटेंड करते.
अजितदादांचा.
फक्त वेगळेपण हे होतं की दादा पालकमंत्री म्हणून आलेले.
बाचाबाची किरकोळ विषय एवढं तेवढं होत असतं. ते विषय मला वाटतं मीडियाच्या समोर येऊ नये.
हे काय म्हणालेले आहेत ते आपण ऐकलंच आहे, परंतु अजित पवार यांनी देखील या संपूर्ण मंडळींची कान उघडणी केली आहे. यावेळी अजित पवार यांनी खोट्या विहिरी दाखवून पैसे लाटण्याचा प्रकार पीक विमा घोटाळा संदर्भात अजित पवारांनी भाष्य केलेलं आहे. हे सर्व उर्वरित महाराष्ट्रात चालतं, बीड जिल्ह्यात नाही अशी टिप्पणी देखील त्यांनी केली आहे. बीड जिल्ह्यात जेवढी नीट शिस्त लावू तेवढा तुमचा फायदा होईल. तुमचे चुकीचे पायंडे बंद केले पाहिजेत तर उद्या उद्योगपती या भागात गुंतवणूक करतील. तुमच्याकडे पवनचक्की, सौर ऊर्जेसारखे प्रकल्प येत आहेत. या उद्योगपतींकडनं खंडणी मागणाऱ्यांना आणि त्यांचा रस्ता अडवणाऱ्यांना माफ केलं जाणार नाही. तीन ते चार पेक्षा अधिक वेळा गुन्हेगारी कृत्यात आढळून आल्यास संबंधितावर मोक्का लावला जाईल, असा इशारा यावेळेस अजित पवार यांनी दिला आहे. अजित पवार यांनी बीडच्या पालकमंत्रीपदाची धुरा सांभाळल्यानंतर गुरुवारी ते पहिल्यांदा बीड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीसाठी बीडमध्ये आले होते. या बैठकीपूर्वी अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात रोखठोक भाषण करताना पक्षात आणि बीड जिल्ह्यात गुन्हेगारी आणि चुकीची कृत्य खपवून घेतली जाणार नाहीत असा थेट इशारा दिला.
तुम्ही निवडणुकीत किती पैसे खर्च करता, मग आपल्या भागातील विकास कामासाठी तशी भावना तुमच्या मनात का येत नाही? विकास कामे करताना आपल्या भागातील तुमच्या मनात आपलेपणा नाही का, असे प्रश्न त्यांनी विचारलाय. सत्ता आल्यानंतर हौशे गवशे येऊन भेटतात. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतले हे लोक दुसऱ्याच पक्षात आहेत. मात्र आता येऊन सांगतात की दादा मी तुमच्या सोबतच आहे, हे असं चालणार नाही. मी काही दिवस तुमचं वागणं बोलणं बघेन. प्रत्येक ठिकाणी सरड्यासारखे रंग बदलणारे जमात असते, ती माझ्या पक्षातही आहे. हे लोक उगवत्या सूर्याला नमस्कार करतात, पण आता तसलं चालणार नाही हे मी सांगतो. उद्या परत कोणी माझ्याकडे आलं एवढ्या वेळेला पांघरून घाला असं म्हणतील, पण माझं पांघरून फाटून गेलंय एवढ्या वेळेस तुम्हाला पदरात घेऊन. आता माझा पदरच उरलेला नाही आहे. त्यामुळे सर्व नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना योग्य प्रकारे वागण्याची सूचना करावी. तुम्ही चांगलं वागलात तर तुमच्या पाठीशी पूर्ण ताकद उभी करेन, पण चुकीचं वागणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असं अजित पवारांनी यावेळेस ठणकावून सांगितलं. बीड जिल्ह्यात विकास कामे करताना पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांच्यासोबत चर्चा केली जाईल. सगळ्यांनी स्वच्छ प्रतिमा ठेवा, लोक बोलली पाहिजे. हे लोक बरेच व्यवस्थित पद्धतीनं काम करतात. आपल्याला कोणाचा अवमान करायचा नाहीये, पण विकास कामे करताना फक्त पुढाऱ्यांना विचारून होत नाही, जनतेशी आणि समाजाशी संबंध असणाऱ्या लोकांना विचारलं पाहिजे. आपल्या भागातील साहित्यिक, विचारवंत, पत्रकारांचं म्हणणं लक्षात घेतलं पाहिजे. मी काम करताना कोणतेही भेदभाव करणार नाही, मात्र इतरांनी तो केला तर मी खपवून घ्यायला साधू संत नाही. तुम्ही दुटप्पी वागणार असाल तर मी काम करणार नाही. मी सरळ मार्गी आहे, सगळ्यांना मदत करेन. आम्ही इकडे विटदांडू, गोट्या किंवा पतंग खेळायला आलेलो नाही आहे, आम्ही इकडे काम करायला आलोय, असं देखील अजित पवारांनी यावेळेस कान उघडणी करताना म्हटलंय. तर मंडळी, जिल्हा नियोजन बै समितीची बैठक ही बीड जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात आलेली होती. या दरम्यान सुरेश धस तसेच बजरंग सोनवणे यांनी विविध आरोप प्रत्यारोप केले. विविध आरोप करत असताना त्यांनी कोट्यावधीची बिल बिलं ही लाटली गेली आहेत आणि ही बिलं यांनी कशा पद्धतीनं लाटली आहेत याचे देखील काही पुरावे किंवा याचे देखील काही उदाहरणं त्यांनी या बैठकीमध्ये मांडले. त्यामुळे थोडीशी खडाजंगी ही बघायला मिळाली असं स्थानिकांचं, बघणाऱ्यांचं म्हणणं आहे. तर या संपूर्ण प्रकरणावरती अजित पवार हे पालकमंत्री म्हणून पहिल्यांदा बीडमध्ये आलेले आहेत आणि त्या दरम्यान या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. यावरती तीनही ज्येष्ठ नेत्यांनी काय सांगितलंय ते आपण ऐकलेलं आहेच आहे, परंतु सध्या बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी संपूर्ण महाराष्ट्रभर वातावरण प्रचंड मोठ्या प्रमाणात तापलेलं असताना हा सम सगळा प्रकार सध्या समोर येतोय. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या मराठी एक्सप्रेसला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.